ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा फायदा शिवसेनेला नक्की झालेला आहे. हे मोकळेपणानं सांगायला उद्धव ठाकरेही मागे राहत नाहीत आणि आम्ही मागे राहत नाही.
आणखी एक भावनिक क्षण होता, तुम्ही भगवी शाल देत होतात राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंचा सत्कार करायला थेट राज ठाकरेंनीच सत्कार केला उद्धव ठाकरेंचा.
शेवटी ते आता बोललो ना, प्रीतीसंगम, प्रीतीसंगम, आणि त्या प्रीतीसंगमामुळे समोर भीतीसंगम निर्माण झाला आहे. हे होतच राहील यापुढे.
नाही, पण राऊतसाहेब, महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलली गेली आहे. दोन पक्षांची म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे यांची अजूनही गटनोंदणी होत नाही.
बहुतेक ती गटस्थापना घटस्थापनेपर्यंत पुढे जाऊ शकते, कारण ते काय दोघांमधलं काय जुळत नाही आहे नीट. शिंदे रुसून बसलेले आहेत आणि रुसून बसलेल्या सुनबाई ज्या आहेत त्या सारख्या दिल्लीत फेऱ्या मारतायत आणि दिल्लीचे सासरे ऐकायला तयार नाहीत. हां, त्याच्यामुळे त्या नववधूची फार अडचण झालेली आहे. करे तो क्या करे, हा इज्जत का सवाल आहे. बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष आहे, बोलून तर गेलो आमचा महापौर होणार, पण भारतीय जनता पक्ष असं कोणाला, त्यांची एक भूमिका अशी असते, माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, या भूमिकेत हे सगळे लोक असतात. त्याच्यामुळेच आम्ही त्यांच्यापासून दूर झालो.
नाही, पण केडीएमसीतले तुमचे 4 नगरसेवक अजूनही अज्ञात स्थळी.
आता यात काय नवीन राहिलं आहे का?
हो, पण करणार गुन्हा नोंदवला.
गेले तुम्ही 4 दिवस हाच प्रश्न, मिसिंगचा गुन्हा, बेपत्ता, लापत्ता, त्यांच्यात आम्ही पोस्टर लावणार ना, यांना कोणी पाहिलं आहे का? त्यांचे पोस्टर अख्ख्या कल्याण डोंबिवलीत लावू, महापालिकेत लावू, सभागृहात लावू, कल्याण डोंबिवलीच्या भाजपच्या कार्यालयात चिटकवू, शिंदेच्या कार्यालयात चिटकवू, मिसिंग म्हणून, मिसिंग पर्सन. आणि मग मिसिंग पर्सन ब्युरो नावाचा जो एक क्राईमचा रेकॉर्ड आहे त्यात त्या चौघांची नावं येतील.
उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले नसते आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा जर मंत्री झाला नसता तर शिवसेना फुटली नसती असं रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे.
राऊत
रामदास कदम यांच्या वक्तव्याकडे त्यांचा पक्षही फार लक्ष देत नाही अशी माझी माहिती आहे. ते स्वतः अनेक काळ उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होते, शिवसेनेच्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी कृतज्ञ असायला पाहिजे, ठाकरे कुटुंबाविषयी कृतज्ञ असायला पाहिजे.
राऊत, लग्न एकाशी आणि प्रेम दुसऱ्याशी, तर लग्न कसं टिकेल असं टीकास्त्र ठाकरे बंधूंवरती वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी डागलेलं आहे.
नाही,
ते खूप महान आहेत, आंबेडकरांचे नातू आहेत, आम्ही त्यांना नमस्कार करतो.
काल उदय सामंत असं
चला, हिंदी
राऊतसाहेब, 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 अकोल्यामध्ये,
म्हटले, सर सर, काल उदय सामंत असं
हिंदी में
राऊतसाहेब,
म्हटले.
क्या, हिंदी में क्या है,
नहीं आना चाहिए जो है, कई जगह पे
राऊतसाहेब, चंद्रपूरमध्ये.
हिंदी में क्या है?
जो है ठाकरे गुट को शिंदे गुट के पदाधिकारी सपोर्ट।